सोनियाचा दिवस आज उगवला सोनियाचा दिवस आज उगवला अंजलीच्या पोती हनुमंत जन्मला अंजलीच्या पोती हनुमंत जन्मला सूर्य उगवला लख होऊने लाले लाल वास करो લેલાલ બાસ કરોની પાપ મુક્તિ કરને કરના પુત્ર જન્માલા પાપ મુક્તિ પ્રથવી કરને પુત્ર જન્માલા अंजनी पोटी हनुमंत जन्मला अंजनी चापोटी हनुमंत जन्मला सोनियाचा दिवस आज उगवला सोनियाचा दिवस आज उगवला अंजनी चपोटी हनुमंत जन्मला अंजनी च्यापोटी हनुमंत जन्मला वार्या सम वृक्ष वेली डोलती गाती गाणे हर्षत होती वाऱ्या सम वृक्ष वेली डोलती गाती गाणे हर्षत होती प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला अंजनीच्या कोटी हनुमंत जन्मला अंजनीच्या कोटी हनुमंत जन्मला सोनियाचा दिवस आज उगोला सोनियाचा दिवस आज उगोला अंजनी चपोती हनुमंत जन्मला अंजनी चपोती हनुमंत जन्मला राम भक्ती मणि देऊनी चैतन्य पूर्णिमेच्या शुभ दि राम भक्ती मणिके चैत्र शुभ दिनी महाबली महाभक्त अवतरला महा महा अवतरला अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला सोनियाचा दिवस आज उगोला सोनियाचा दिवस आज उगवला अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला धन्यवाद